दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील आंबे दिंडोरी येथे सोळा हेक्टर क्षेत्रात सौर ऊर्जा प्रकल्पाला भीषण आग लागल्याने लाखोंचे नुकसान झाले. याबाबत अंदाज व्यक्त केला जातोय की गट नंबर तीनशे एक्क्याण्णव मध्ये श्रीनिवास लिमिटेड कंपनीने सौर ऊर्जा प्रकल्प चालवित असताना ही आग लागली आहे. विशेष म्हणजे दीडशे ते दोनशे सौर ऊर्जा प्लेट उघड्यावर ठेवण्यात आल्या होत्या. या प्लेटची किंमत तेरा ते पंधरा हजार रुपये प्रति प्लेट असून प्रत्येक प्लेट पाचशे ऐंशी व्हॅटची आहे. त्यामुळे आगीत मोठं आर्थिक नुकसान झालंय. कंपनीने सुरक्षा उपाययोजना न करता काम सुरू ठेवले असल्याने आग लागण्याचे मुख्य कारण म्हणून निष्काळजीपणाला जबाबदार धरले जाते. कंपनीने कोणत्याही प्रकारची सुरक्षा उपकरणे लावलेली नव्हती. तसेच हे काम निवारा शेडमध्ये केले जावे अशी अपेक्षा असूनही कंपनीने स्थानिक प्रशासनाला कळवले देखील नव्हते. गावातील सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक आणि तालुका पातळीवरील अधिकाऱ्यांनाही याबाबत माहिती देण्यात आलेली नव्हती. कर्मचाऱ्यांच्या मते प्रकल्पाचे इन्चार्ज सुट्टीवर होते, त्यामुळे या प्रकल्पाचे संचालन कोणाच्या जबाबदारीवर सुरू होते हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालाय. तसंच या सौर प्रकल्पाच्या शेजारील पाटबंधारे विभागाच्या चाऱ्यांमध्ये कोणतीही परवानगी न घेता यंत्राद्वारे फोडून पाणी वाया घालवण्यात आले, ज्यामुळे हजारो लिटर पाण्याचे नुकसान झाले. सध्या प्रशासन या घटनेची चौकशी करणार का आणि संबंधित कंपनीवर कारवाई होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.